हीच ती वेळ आहे. पाऊस, गारवा, वातावरणातील आर्द्रता, डाऊनी मिल्ड्यू याच वेळी हल्ला करण्यास तयार असतो. हीच वेळ आहे जेव्हा द्राक्ष पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना अतिशय सावधगिरी बाळगावी लागते. आता जर काळजी घेतली नाही तर पुढे जाऊन खूप महागात पडू शकतं. हवामान स्वच्छ आहे. हीच वेळ आहे चांगली सुरुवात करण्याची.
नमस्कार, माझं नाव प्रशांत बोराडे. मी रिजनल मार्केटिंग मॅनेजर म्हणून FMC company Nashik या विभागामध्ये कार्यरत आहेत. आपल्यासोबत शेतकरी बंधूंनो आज श्री सुनील शिंदे साहेब इथं उपस्थित झालेले आहेत, जे की ग्रेप मास्टर हे एक अत्यंत प्रचलित असलेलं एक शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून एक ॲप त्यांनी बनवलेलं आहे आणि गेल्या 4 ते 5 वर्षामध्ये जवळपास लाखभर शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचलेले आहे. जवळपास त्यांचा जो अनुभव आहे 20 वर्षापेक्षा जास्त कालावधी द्राक्ष पीक असेल आणि भाजीपाला पिकामध्ये आपण जर बघितलं तर सखोल असा अभ्यास आहे, रोगांच्या बाबतीमध्ये असेल किंवा त्याच्यानंतर किडींच्या बाबतीमध्ये असेल. तर नमस्कार सर, आपलं खूप खूप स्वागत आहे राहुडी या गावाच्या या ठिकाणी.
नमस्ते.
तर मी सरांना विनंती करेल की सर, आपण जो आज रोजी हा शेतकरी बंधूकडे जे उपस्थित झालेलो आहोत आपण, प्रकाश पवार हे जे शेतकरी बंधू आहे, यांनी जे आपलं velzo नावाचं जे काही नाविन्यपूर्ण जे काही बुरशीनाशक आहे डावणी मिल्ड्यूसाठी, पूर्ण डावणी मिल्ड्यूच्या व्यवस्थापनासाठी, त्यांचं FMC कंपनीतर्फे पुन्हा मी इथं स्वागत करतो या कार्यक्रमामध्ये.
डाऊनी मिल्ड्यूची संख्या जास्त होणार आणि या पुन्हा उपस्थित वेल्झोसह चांगली सुरुवात करा.
तर मी सरांना विनंती करतो की सर, आपले आपले जे काही अनुभव आहे या औषधाबद्दल तर बाकीच्या इतर शेतकऱ्यांबरोबर आपण शेअर कराल.
धन्यवाद, धन्यवाद बोराडे साहेब. आणि FMCच्या वतीने ह्या व्हेल्झोची खास ट्रायल बघण्यासाठी मी आलेलो आहे. मित्रांनो, डावणीसाठी NRC लिस्टमध्ये अनेक मॉलिक्यूल आहेत, त्याच्यामध्ये अतिशय चांगले प्रभावी प्रभावी असे मॉलिक्यूल आहेत. परंतु मागच्या 2 ते 4 वर्षापासून FMC कंपनीनं वेगवेगळ्या प्रॉडक्टसोबत व्हेल्झोच्या ट्रायल घेतल्या, डावणीसाठी ट्रायल घेतल्या आणि इतर 6 मॉलिक्यूलपेक्षा, कोणत्या एखाद्या कंपनीचं ब्रँड नेम मी घेत नाही, परंतु इतर 6 मॉलिक्युलच्या कम्पॅरिझनमध्ये व्हेल्झोचे रिझल्ट हे प्रिव्हेंटिव्ह आणि इरॅडिकेशन अशा पद्धतीने आलेले आहेत. एकतर आपल्या बागेमध्ये डावणीची जर आपण स्प्रे केला व्हेल्झोचा तर डावणी येण्यापासून त्या पानावरती रोखलं जातं आणि कुठेतरी त्या डावणीचे स्पोर जर आपल्या पानावर आले तर ते सुद्धा तिथे पेनिट्रेट होत नाही, पानाच्या आत जाऊन त्याचं एक्सपान्शन ट्रान्सपरंट होत नाही. त्याचबरोबर डावणीचे कदाचित चुकून जर पानाच्या आत जर हे मॉलिक्यूल डावणीचं घुसलं, स्पोर जर घुसले तर ते सुद्धा मोठ्या प्रमाणात त्याच्यापासून प्रिव्हेन्शन केलं जातं, ते जास्त स्प्रेड होऊ देत नाही आहे, त्या ठिकाणीच त्याला दाबलं जातं. तर अशा तिहेरी ॲक्शन ह्या व्हेल्झोमध्ये आहे आणि व्हेल्झो हे एक्सपोर्टच्या दृष्टीनं पण सेफ आहे. फक्त M45 असल्यामुळे आपल्याला ते एक पहिला स्प्रे जो पोग्यामध्ये रिकमेंड केला आहे पोग्यात करायचा आहे आणि दुसरा स्प्रे आपला 18 ते 20 दिवसाच्या आत करायचा आहे. तर व्हेल्झो हे अतिशय चांगलं हत्यार, चांगलं शस्त्र आपल्याला FMC कंपनीने दिलं आहे. तर प्रत्येकानं कमीत कमी पोग्यात एक आणि 18व्या 20व्या दिवशी एक असे हे दोन स्प्रे जर घेतले तर नक्कीच तुमच्याकडे डावणी येण्यापासून वाचणार आहे. अर्थात डावणीसाठी तुम्हाला योग्य असा 300 ते 400 लिटर पाणी पहिल्या दिवसापासून वापरायचं. बरेच शेतकरी पहिल्यांदा 150-200 लिटर पाणी वापरतात, परंतु 150-200 पाण्यामध्ये तुमच्याकडे कव्हरेज चांगलं होत नाही आणि कव्हरेज चांगलं न झाल्यामुळे कुठेतरी डावणीची लागण आपल्याकडे होऊ शकते. त्यामुळे चांगलं कव्हरेज होण्यासाठी पहिल्या दिवसापासून आपल्याला 300 ते 400 लिटर पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण व्हेल्झोचा उपयोग करा आणि आपली बाग डावणी ठेवा. सर
तर शेतकरी बंधूंनो, आपण इथं बघू शकतो आता दोन स्प्रे जे ते झालेले आहे. तर जसं शेतकरी बंधूंचा जो काय अनुभव आहे ह्या प्लॉटवरती जर बघितलं तर हिरवीगार पाणी पालवी जी ती आपल्याला दिसतीये. तर आज रोजी आपण दोन स्प्रे करून जर बघितलं तर घडांची जर गुणवत्ता जर बघितली तर ती पण खूप स्ट्रॉंग आहे आणि कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन नसल्यामुळे पानाची जी काही लीफ साईज आहे ती खूप मोठी आहे आणि पानाची लीफ साईज मोठी असल्यामुळे अल्टिमेटली तिथं प्रकाश संश्लेषण क्रिया जी आहे ती पण चांगल्या प्रकारे पार पडणार आहे. आणि पुढे चालून जे काही सॉफ्टवेअर बेनिफिट्स आहे, जसं की व्हेल्झो वापरल्यानंतर दोन स्प्रे केल्यानंतर अगदी शेवटच्या म्हणजे ज्यावेळेस आपण तोडणी करतो किंवा हार्वेस्टिंग करतो तोपर्यंत आपल्याला खूप असे सुंदर जे घडाची क्वालिटी असेल किंवा मण्यांमध्ये कुठल्याही प्रकारचं व्हेरिएशन नसेल तर लवचिक घड असेल, असे अनेक प्रकारचे जे बेनिफिट्स आपल्याला ह्या व्हेल्झोच्या वापरामुळे मिळत आहे. तर मी सर्व शेतकरी बंधूंना एकच सांगेल की याचं व्हेल्झोचं जे प्रमाण आहे 800 ग्रॅम प्रति एकर सुरुवातीला पोंग्या अवस्थेमध्ये आणि त्यानंतर साधारणतः 5 ते 7 दिवसाच्या दरम्यान दुसरी फवारणी. तर धन्यवाद शेतकरी बंधूंनो आणि जे शेतकरी बंधूंनी इथं खास करून ट्रायल घेतलेले त्यांचे देखील मी FMC कंपनीतर्फे आभार.
वेल्झोच्या अद्वितीय कॉम्बिनेशनने डावणी मिल्ड्यू पासून अभूतपूर्व सुरक्षा मिळते. पावसाळ्यातही वाहून न जाता हे औषध आपलं काम करते. म्हणूनच तर आम्ही म्हणतो, डावणीची आता चिंता नाही, पोंग्यात वेल्झो सही.
नमस्कार सभी को। मेरा नाम श्रेया गौतम है और आज हम राहुल चांदवाड़ गांव में है उपस्थित। तो मेरे साथ है प्रकाश पवार जी। इन्होंने हमारा जो नया बुरशी नाशक है वेल्जो डाउनी मिल्ड्यू के लिए ग्रेप्स में, तो वो इस्तेमाल किया है। आइए हम इनसे जानते हैं कि इनका क्या एक्सपीरियंस रहा और इनका क्या फायदा हुआ।
FMC कंपनीचे वेल्जो हे प्रोडक्ट आपण 12व्या दिवशी टाकलं होतं पोंग्यामध्ये. सतत पाऊस चालू असताना त्याचे आज रिझल्ट आले. आज मी त्याचे एक बी डावण्याचा स्पोर्ट्स अजून तर काही लक्षात आले नाही. ते दोन स्प्रे घेतले होते, त्या दुसऱ्या स्प्रे नंतर असं लक्षात आलं, पानाला ग्रीनरी आणि घडाला बी ग्रीनरी आली. मागच्या वर्षी मी दुसऱ्या कंपनीचे प्रोडक्ट वापरले होते तरी पुढं बी वर दिसत होते डावण्याचे. तसे ह्या वर्षी त्या प्रोडक्टमुळे आजहीपर्यंत एक पानावर पण पुढं स्पोर्ट्स दिसला नाही.
डावणीची आता चिंता नाही, पोंग्यात वेल्जो सही. डावणीची आता चिंता नाही, पोंग्यात वेल्जो सही. डावणीची आता चिंता नाही, पोंग्यात वेल्जो सही.